मी सुनील काळे आदिवासी पारधी महासंघाचा प्रदेश अध्यक्ष या नात्याने धाराशिव मध्ये राहतो आणि आदिवासी पारधी महासंघातर्फे संपूर्ण बत्तीस जिल्ह्यामध्ये बोगस जे आदिवासी आहेत त्यांना हटाव आणि काही घुसखुरी करू पाहत आहेत आदिवासी जमातीमध्ये तर काही जातींना ते रोखण्यासाठी निवेदन आपण दिलेलं आहे सन्मान्य आपले जिल्हाधिकारी महोदयांना माझी एक कळकळीची विनंती आहे आपल्या पत्रकार बांधवांना की आम्ही कुणालाच आमचं साडेसात टक्केपेक्षा अधिक आम्ही कुणालाच मागत नाहीत प्रत्येक जात आमच्यामध्ये घुसू पाहते त्या जातीचं आणि यांचं नाव घेणं योग्य वाटत नाही मला परंतु प्रशासनानं खरोखरच म्हणजे आमची बाजू पंचेचाळीस जातीचं दुबळी आहे साडेसात टक्के आम्हाला आरक्षण आहे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे दिलेलं आहे ते टिकून ठेवण्यासाठी आम्ही रात दिवस एक करू परंतु हे आमचं आरक्षण कुणालाही देता कामा नाही आमच्यामध्ये कुणाला घुसू देणार नाही आता स्पष्ट सांगायचं बोललं तर आता हल्लीमध्ये तुम्ही तुम्हालाही माहित आहे बंजारा समाज घुसू पाहतोय तो राजस्थानमधून आला किंवा अजून कुठून आला व त्याच्या वावड्या वेगळ्या आहेत ते गॅजेट आहे हैदराबादचं वगैरे असं म्हणतायत परंतु साडेसात टक्केच्या माध्यमातून आम्ही शंभर टक्के म्हणजे ठाम राहणार आमचे पंचवीस आमदार आहेत आमचे बी मंत्री महोदय आहेत त्यांनी बी आमची बाजू लावून धरण्याचं परवाच मिटिंग झाली जवळपास चौदा ते पंधरा सोबत मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये असं ठरलं की कुठल्याही हालतीमध्ये आपण कुणालाही घुसू देणार नाही आज इथं जवळपास धाराशिव जिल्ह्यामधून अगदी कानाकोपऱ्यामधून सहा ते आठ हजार लोक फारदेश समाज एकत्रित आम्ही आलो आणि आज जिल्हाधिकारी कचेरीवर आलो आणि आमचं निवेदन दिलं आणि त्या निवेदनामध्ये आमचं एवढंच मत आहे की कुणीही आमच्या आदिवासीमध्ये घुसता कामा नये आणि आम्ही घुसू देणार नाही मुख्यमंत्री नाही अजून काय म्हणजे त्यांनी तर सुरुवातीलाच बोललो की हिथून पुढं असं कुणालाही आरक्षण दिलं जाणार नाही आणि विनाकारण कुणीही उठू नये उठसुटन उट आरक्षण आम्हाला द्या असं म्हणू नये असं अनेक अनेक वेळा तुम्हीच आम्हाला दाखवले मीडियाच्या माध्यमातून पुढची भूमिका म्हणजे ह्याच्यानंतर जर ह्यानी काय कुठलं पाऊल उचलण्याचं आम्हाला जर चित्र वाटलं तर ह्याच्यापेक्षा तीव्र हे सहजरित्या एक दिवसाची प्लॅनिंग मध्ये जर एका जिल्ह्यामध्ये जर आठ दहा हजार लोक येत असतील तर तुम्हाला वाटू द्या की वीस दिवसाची जर आम्ही प्लॅनिंग केली तर सळो की पळू सगळं चक्का जाम करून टाकू